काकांचे प्राधान्य महिला कल्याणाला, प्रोत्साहन जिल्ह्यातील स्त्री शक्तीला. अत्यंत व्यावहारिक आणि अभ्यासपूर्वक विचार करून जनतेचं हित कसं साधता येईल, त्यांचं जीवन अधिक सुखकर कसं होईल, हाच विचार सदैव करणारं व्यक्तिमत्व आपल्याला खासदार Sanjaykaka Patil यांच्या रूपाने लाभलं आहे. आपण सगळे जाणतो की विकास ही निरंतर घडणारी प्रक्रिया आहे. खासदार Sanjaykaka Patil यांच्यासारखं सर्वांगीण विकासाला अग्रभागी ठेवणारं व्यक्तिमत्व आपल्या जिल्ह्याला लाभलं आहे. काकांनी जिल्ह्यातील माय बहिणींच्या कल्याणासाठी केलेले अविरत कार्य हे वाखणण्याजोगे आहे. तरुणी आणि महिला भगिनी यांच्या न्याय हक्कासाठी काकांनी सतत अविरत प्रयत्न केले आणि ते मिळवूनही दिले. कोणतीही भूमिका घेत असताना त्यात महिलांचे अधिकाधिक हित कसे साधले जाईल याकडे काकांचा कल असतो. कारण आजच्या तरुणी आणि महिला भगिनी सुरक्षित राहतील आणि सदृढ होतील तरच जिल्हा दुप्पट वेगाने प्रगती करू शकेल, ही काकांची विचारनीती.
विनंती आहे की आम्हाला मानधन तत्वावर कामावर आहे, तर तुम्ही मंत्रालयात जरा आमचा प्रश्न मांडून आम्हाला वेतन चालू करावं असं आमची इच्छा आहे.
सांगली जिल्ह्यात महिलांच्या हक्काची जाण ठेवून त्यांचे स्वातंत्र्य, अधिकार आणि संरक्षणासाठी लढणारा नेता म्हणजे खासदार Sanjaykaka Patil.
Shrinath मंडळाजवळ आपले संजय काका आमच्याकडं 33% मोदींनी दिलेले आरक्षण आणि काकांनी दिलेले आरक्षण, त्याच्यासाठी आम्ही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि ते आमच्या इथं येऊन आमचा मान राखला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनोमन आभार करतो.
संजय काकांनी माय बहिणी यांना अविरत न्याय मिळवून देण्यासाठी कार्य केले. त्यापैकी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची झाली तर ती म्हणजे संजय काकांच्या एका ब्रह्मास्त्रामुळे सांगली जिल्ह्यातील महिलांचे जीवन सुखकर झाले. संजय काकांनी आपल्या अविरत प्रयत्नांनी अमृत 2 ही योजना जिल्ह्यात कार्यान्वित करून पाण्याचे दुर्भिक्ष असणाऱ्या परिसरात महिलांची पाण्यासाठी होणारी वणवण थांबवली. सांगली जिल्ह्यात अनेक भागांमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात 15 दिवसाला एकदा पाणी येत होते. त्यामुळं काही वर्षांपूर्वी महिलांना डोक्यावर घागरीचे ओझे घेऊन पाण्यासाठी जवळच्या विहिरी किंवा नदीला जाऊन पाणी आणावे लागत असे. पण काकांनी ही समस्या समूळ नष्ट करून माय बहिणींना आधार देण्याचा निश्चय केला.
पाईपलाईन असू देत आणि वरनं त्यांची
आणि अविरत प्रयत्न करून जिल्ह्यासाठी सुमारे 300 कोटीचा भरघोस निधी मंजूर करून आणून अमृत 2 ही योजना साकार केली. या सुलभकारी पाणी योजनेमुळे सांगली आणि महिलांच्या दैनंदिन जीवनाला अमृत मिळाले. महिलांची पायपीट थांबली, माय बहिणींचे जीवन सुखकर झाले. काकांच्या प्रयत्नांमुळे महिलांच्या डोक्यावरून घागर उतरली. खासदार
10-12 वर्ष झाले इथं पाणीच नाही. मेन म्हणजे पाणी नाही, पाण्याचा प्रॉब्लेमच आहे. पाण्याला बोरिंगला जायचं, बोरिंगचा पण प्रॉब्लेम आहे. बोरिंग सारखं बोरिंगला पाणी येत आहे, नाही येत आहे. पुन्हा नळाला 1-2 दिवसात एकदा पाणी येत आहे. आता ही पाण्याची केल्या योजना काय चांगलंच आहे आणि संजय काकांचा पण आभार.
त्यांच्यामुळं आम्हाला एक नवीन दिशा मिळाल्या. त्या आमचा त्रास कमी झालाय पाण्याचा.
प्यायच्या पाण्याचा
प्यायचं पाण्याचा आता 24 तास आम्हाला पाणी मिळणार.
खासदार Sanjaykaka Patil यांच्या प्रयत्नाने आणि पुढाकाराने चुलीवर स्वयंपाक करणाऱ्या जिल्ह्यातील हजारो महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत LPG gas connection देऊन महिलांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवला. तसेच सरपणासाठी होणारी महिलांची वणवण थांबवली आणि त्यांच्या वेळेची बचत केली. त्यामुळे महिलांना इतर कामांमध्ये आपला वेळ देता आला आणि त्यांचे आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरण होण्याकरिता मदत झाली.
प्रधानमंत्री उज्ज्वल योजना या अंतर्गत आम्हाला मिळालेले गॅस यापासून आमचे स्वास्थ्य एकदम व्यवस्थित चालू आहे. तसेच प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत आम्हाला गॅसची ही योजना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब व सांगली जिल्ह्याचे खासदार Sanjaykaka Patil यांनी ही योजना प्रधानमंत्री उज्ज्वल योजना ही राबवली आहे. तसेच माझ्यासारख्या अनेक गृहिणींना या योजनेचा फायदा पुरेपूर झालेला आहे. पुढेही प्रत्येक स्त्रियांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी ही योजना अखंडपणे चालू राहावी म्हणून मी नरेंद्र मोदी साहेब व सांगली जिल्ह्यातील खासदार Sanjaykaka Patil यांचे आभार मानते की ही योजना अशीच पुढे राबवली जावी.
राष्ट्रीय फ्लॅगशिप कार्यक्रम असणाऱ्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महिलांकरिता प्रत्येक घरामध्ये शौचालय बांधून सर्व ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना सन्मानित करण्यात आले. तसेच सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून शिशु, बाल आणि युवक अवस्थेतील मुलींना केंद्र सरकारद्वारे आर्थिक मदत मिळवून देण्याकरिता काकांचे योगदान मोलाचे आहे.
खासदार Sanjaykaka Patil यांच्या माध्यमातून महिला बचत गट सक्षमीकरणाकरिता विविध योजनांच्या माध्यमातून अनुदान आणि महिला लाभार्थ्यांना विनातारण अल्पव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात आले. त्यामुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांचे आर्थिक सक्षमीकरण होऊन त्यांना स्थिरता प्राप्त झाली. तसेच संजय गांधी निराधार योजनेतून विधवा आणि निराधार महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून दिला. काकांनी प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून आणून ग्रामीण भागातील 80,000 आणि शहरी भागातील 26,000 महिलांना अशा सुमारे 1 लाखापेक्षा जास्त महिलांना लाभ मिळवून दिला.
गेली अनेक वर्ष राबत असलेल्या प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचा खूप लाभार्थ्यांनी तर लाभ घेतलेलेच आहे, पण या लाभामुळे महिलांचं खरंच सक्षमीकरण, सबलीकरण आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक प्रगतीसुद्धा खरंच खूप छान झालेली आहे. आणि याचं सगळं श्रेय जातं आपले खासदार Sanjaykaka Patil यांना. Sanjaykaka Patil यांच्या अथक प्रयत्नामुळे महिलांचं सबलीकरण तर होत आहे आणि असंच त्यांचं योगदान आम्हाला पुढेही भविष्यात लाभावं ही आमच्या सर्व महिलांची मनापासून इच्छा आहे.
दिला.
धन्यवाद.
त्यांचे जीवन सुखकर केले. सांगली जिल्ह्यातील महिलांना पाण्यासाठी होणारा त्रास समूळ मिटवण्यासाठी काकांनी इतर अनेक प्रयत्न केले. सांगली जिल्ह्यातील पाचवीला पुजलेल्या दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी टेंभू म्हैसाळ आणि ताकारी या योजनांच्या पूर्णत्वाची जबाबदारी घेऊन या योजनांची अंमलबजावणी आणि विस्तार करण्याची संपूर्ण जबाबदारी खासदार Sanjaykaka Patil यांनी समर्थपणे पेलली आणि दुष्काळाचा कलंक पुसून टाकला. त्यामुळे ओसाड माळ रानावर सुजलाम सुफलाम शेती फुलून आली. पाणी योजनांच्या या कामांमुळे खासदार संजय काका यांची पाणीदार खासदार अशी ओळख निर्माण झाली आहे. केंद्र सरकारमार्फत महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची जिल्ह्यात यशस्वी अंमलबजावणी करून काकांनी महिला कल्याणाचे कार्यकर्तृत्व हाती घेतले. प्रधानमंत्री उज्ज्वल योजना, स्वच्छ भारत मिशन, प्रधानमंत्री मुद्रा योजना, मातृवंदन योजना या प्रकारच्या योजना यशस्वीपणे राबवल्या. तसेच अविरत प्रोत्साहन देऊन त्यांच्या मायेला काकांनी सदोदित नमस्कार केलाय. अशा स्त्री शक्तीला परत एकदा कोटी कोटी नमन आणि सलाम.